मंडळी, 1 जूनपासून फक्त नोटा मोजणार या 3 राशींची लोकं. ग्रहांचा सेनापती करणार कमाल. ग्रहांचा सेनापती मानला जाणारा मंगळ ग्रह जवळपास 1 महिना मेष राशीमध्ये असणार आहे. हा कालावधी काही राशींसाठी अतिउत्तम असेल. या काळात अडकलेली कामं पूर्ण होऊन नवीन संधीही मिळू शकतात. ग्रहांच्या राशी बदलाचे विविध राशींवर बरे वाईट परिणाम होत असतात. काहींचं भाग्य उजळतं तर काहींना समस्यांना सामोरं जावं लागतं. या राशी बदलामुळं काही योगही होतात, त्यांचेही शुभ परिणाम काही राशींवर दिसून येतात. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया मेष राशीसाठी काय आहे. मेष ही मंगळ ग्रहाची रास आहे, त्यामुळं मेष राशीच्या जातकांना मंगळाच्या राशी बदलाचा चांगला फायदा होईल. अडकलेली कामं मार्गी लागतील आणि नशिबाची भरपूर साथ मिळेल. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल. गुंतवणूक केल्यास त्याचा चांगला परिणाम मिळेल. करिअरच्या बाबतीत चांगली प्रगती होईल, यश मिळेल. कौटुंबिक नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला जाईल. तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगले काम करण्याचा प्रयत्न कराल. मेहनत केलेल्या कामात यश मिळेल. या राशीच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नवीन कल्पनांवर काम करायला किंवा नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळेल. पुढची रास आहे अर्थातच धनु. मंगळाचा राशी बदल धनु राशीच्या जातकांसाठीही भाग्यदायी ठरू शकेल. त्यांची मानसिक त्रासातून सुटका होईल. नोकरदारांना हा काळ उत्तम असेल, कारण त्यांच्या कामाचं कौतुक केलं जाईल. तुमचं काम पाहून तुम्हाला बढती दिली जाऊ शकते. तसंच पगारवाढही होण्याची शक्यता असेल. कुटुंबासह तुम्ही एखाद्या प्रवासाला जाण्याचा योग येईल. भावंडांचं भरपूर सहकार्य लाभेल. पुढची रास आहे मीन. मंगळानं मीन राशीतून मेष राशीत प्रवेश केल्याचा मीन राशीच्या जातकांनाही फायदा होईल. या राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारेल. उत्पन्नाची नवी साधनं निर्माण होतील. धनलाभाचे प्रबळ योग येतील. खर्चात कपात होईल. नवरा बायकोमधील वाद संपतील आणि एकमेकांचं सहकार्य मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती होईल आणि अडकलेली कामं पूर्ण होतील. व्यापाऱ्यांना नवीन सौदे मिळतील, त्यातून त्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल राहील, त्याचे चांगले परिणाम दिसतील. तुमची ऊर्जा पातळी चांगली राहील. मीन राशीच्या वैवाहिक जीवनात नवीन आनंद मिळेल. तुमचा जोडीदाराच्या जीवनातील आनंदाचं वातावरण निर्माण होईल. वृषभ राशीच्या लोकांसाठी येणारा काळ अत्यंत छान असणार आहे. तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुमच्या बोलण्यानं सगळे प्रभावित होतील. राजकारणाशी संबंधित लोकांना आज काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील. आज तुम्ही धार्मिक कार्यात रस घ्याल.